वरती डोंगरावर शेती लावतात. भात आहे ना, सोडते थांब बघ आता. जवळजवळ पंचवीस किलोमीटर लांब आलोत आमच्या गावापासून केलवण्यावरून. बघू शकतो आम्ही चाललो न कासमल पेनला धबधबा, झरणा आणि निसर्गाचा स्वाद घेत आम्ही चालत आहोत.
कासमल पे
या छोटासा घाट चढतो ना आता, बघून घ्या तुम्ही, दाखवूया ना. आणि यो हा हा
अचानक तुझे तेरे साथ साथ था.
कांताला आठवण आली, त्याने गाणं लावला. राहू राहू राहू.
हा गाणं खूप छान आहे
हा. तर बघू शकता तुम्ही एक नंबर.
आणि पाश आणि अप्रतिम असा नजारा पाहायला मिळतोय आपल्याला.
टर्निंग पॉइंट काय?
खूप छान, खूप उंचावर आलो.
आता हो इकडे बघा,
हाय मेरी मजबूरी.
आणि आम्ही टेक्नॉलॉजी
दरड थोडी कोसळली होती.
म्हणून बॅरिगेटचा खर्च स्वतःने केलेला आहे कांताने.
हो इकडे बघा या साईडला.
तर अभिजित, तुम्ही पहिल्यांदा तिथं आला तर कसा तुमचा अनुभव आहे?
मला ह्यो घाट चढून एवढा म्हणजे असा आनंद व्हायला लागला आहे की असला घाट कधी मी चढलोच नाही. आणि नजारा
तिथं छोटासा धबधबा आहे, पाहू शकता.
नजारा एकदम एक नंबर आहे.
खर तर माणसाने नवीन नवीन ठिकाणं पाहायला पाहिजे.
हो बरोबर आहे. तर आणि बघू शकता आमच्या गाडीत किती लोड आहे माणसांचा. हवा बघा किती एक नंबर फास्ट चालते. बाजूला शेताचं काम चालू आहे. कसला शेत लावलाय बघूया जाऊन आता तिथं. बघा, बघू शकता इथं वरती डोंगरावर शेती लावतात. भात आहे ना आपला, भात ना कसली नाचणी, नाचणीचा शेती चालू आहे बघा, बघू शकता तुम्ही.
In one hundred meters, turn right.
आणि एकदम उंचावर आहे, इथं पाणी थांबत नाही, तरी पण ही शेती त्यांची वेलच्या वेल्यावर ते दरवर्षीप्रमाणे करतात, बघू शकता. आणि तिथपासून घेतलेलं आहे, ला लावणी चालू आहे त्यांची. वरी नाचणीची ही शेती चालू आहे. <laughs> आणि तिकडे बघा खालती एकदम दिसते बघा, आणि एकदम उंचावर त्यांचं काम, शेतीचं काम चालू आहे.
<laughs> बघा, मस्ती मस्ती करत करत त्यांच्या शेतीचं काम ते करतात. आणि हे बघा, इथं पहिला अगोदर बाजूला लावलेला होता, आता तिथं छोटा छोटा करून बाजूबाजूला ठेवलेला आहे. आता तिथून तो आणि इथं ठेवेल आणि मग सर्व हा लावून घेतील. हा बघू शकतो, नाचणीची शेती आहे, भरपूर मोठा एरिया घेतलाय ते लावायला आणि एकदम उंचावर आहे. इथं पाणी थांबत नाही, कारण पाणी जातच राहते खालती, तरी पण ही शेती कमी पाण्यात होते बहुत. थांबवलेली आहे. अजून आम्हाला हा डोंगर चढून पुढे जायचा आहे. अजून दहा किलोमीटर पुढं आहे. थांब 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 थांब. हा बघा कच्चा रस्ता आहे इथं वरून यायला आणि इकडं खाली जायला लागतंय.
नमस्कार, आम्ही आलो कासमलला.
झरण्याचा आवाज यायला लागला आम्हाला हळूहळू
शे धावू नको.
आणि एकदम खाली रस्ता गेलाय आणि आमची मरणाची माणसं आलेली आहेत तिथं. म्हणजे पाटणी व पका वाजा दिलेला आहे, बॅगन पका मरणाचा खावाला आणलाय. चलो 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 चलो.
असा आला माझा.
काय मग तो जंगल जंगल एरिया आहे पूर्ण. चाल, जवळजवळ पाच पाच मिनिटं लागतील जावाला. सोने एकटी चाललीस? कुठं चाललीस? चाललीस कुठं? पवायला चाललीस? कुठं पवायला? लांब चाललीस? नक्की? खावाला काय खालास तुम्ही? केली? आता पोहोचलो आम्ही धबधब्यावर. आमचा एक माणूस गेलाय पुढं. आमचा बाहुबली गेलाय चेकिंगला. झरणा पुढं आहे का नाही बघायला. आम्ही पहिल्यांदा जाऊ, आम्हाला माहिती नाही इकडचा. बघ वाघ बी घ्यावाचा, वाघ यावाचा. अरे फिरलास का, घाबरलास का काय? सोडते थांब बघ आता. बघू शकतो एकदम सुंदर नजारा आहे बघण्यासाठी इथे. ते बघ ते बघ ते बघ.
काय? हा, हे बघा आमचा माणूस डबा घेऊन आला इथं धबधबा जेवायला. दोन माणसं तिकडे उपाशी जेवू जरा एन्जॉय करतात. मग इथंच या. मित्रांनो, झाला आमचा पोहून झाला, दोन तास मस्त पोहलो, थंडी वाजायला लागली आता. आता निघालो घरी जायला. एकदम मजा आली. अं, कुठला काय लोकेशनचं ना?
कासमल
कासमल, कासमल अं, धबधबा. धबधबा नाही रे,
धबधबाच आहे.
धबधबा, आपल्या गावठी भाषा धबधबा, आता वॉटरफॉल बोलू शकतो.
राजा हिंदुस्थानी पिक्चर
ए.